नमस्कार मित्रांनो, मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल संपादक. मित्रांनो, आपण नेहमीच वेगवेगळे विषय घेऊन लाईव्ह येत असतो. चॅनलवर वेगवेगळे विषय घेऊन आपण काही कार्यक्रम प्रसारित करीत असतो. बऱ्याच कार्यक्रमांना आपण सहकार्य करता, बरेच कार्यक्रम आपण बघता आणि आम्हाला प्रोत्साहित करता. मित्रांनो, मध्यंतरी आठ ते दहा दिवसापासून सर्व Maharashtra भर विविध ठिकाणी पावसाचं प्रमाण भरपूर वाढलं होतं. आजही काही भागामध्ये काही ठिकाणी पूर सदृश परिस्थिती आहेच. काही ठिकाणी ढगफुटी झाली तर काही ठिकाणी शेताच्या शेत ही पाण्यात डुबली. अशी भयान परिस्थिती ही यावर्षी निर्माण झाली. परंतु हे जरी सत्य असलं तरी बऱ्याच ठिकाणी अजूनही धरणे हे परिपूर्ण भरलेले नाही. नद्या बऱ्याच ठिकाणच्या अजूनही पूर आलेला नाही. कोणत्याही नदीला आता बऱ्याच नद्यांना पूर सदृश परिस्थितीसुद्धा आलेली झाली नाही, म्हणजे पूर पण येऊन गेलेला नाही. पाऊस हा लगातार होता, पण तो दडाक्याचा नव्हता, खूप असं पाऊस नव्हतो. काही ठिकाणी जर विचार केला तर ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झाली. काही ठिकाणी नदी नाल्यांना पूर आले, बऱ्याच ठिकाणी हे केलं. पण विदर्भामधल्या बऱ्याच अशा नद्या होत्या की ज्या अजून एक पूर पण पूर्ण येऊन गेलेला नाही.
ही परिस्थिती मागील आठ दहा दिवसापासून होती. त्या परिस्थितीतून बरीच मंडळी सावरली आणि आता थोडं परिस्थिती रुळावर आली. आणि हे रुळावर परिस्थिती येत असताना आता सणासुदीला सुरुवात झालेली आहे. आता उद्या परवापासून गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. या गणपती बाप्पाच्या आगमनाप्रित्यर्थ आपण नंबर वन न्यूज चॅनलवर विविध कार्यक्रमाची रेलचेल ही केलेली आहे. पहिल्या दिवसापासून तर दहाव्या दिवसापर्यंत आपल्या नंबर वन न्यूज चॅनलच्या माध्यमातून विविध उपक्रम आपण सुरू केलेले आहे. पहिल्या दिवशी आपण जे मोठे मोठे गणेश मंडळ आहेत त्यांच्या गणपती मंडळांचे आपण आपल्या सर्वांना डेकोरेशन जे आहे मंडळात आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. सोबतच काही मंडळांनी सामाजिक उपक्रमाची जाणीव ठेवून असे सामाजिक उपक्रम सुरू करण्याचे केले आहे, तर त्याची माहितीपर्यंत माहिती पण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या गणपती उत्सवात करणार आहोत. बरेच गणेशोत्सव मंडळ विविध सामाजिक उपक्रम राबवतात, त्या संदर्भातसुद्धा आपण अपडेट घेणार आहोत. गरे बऱ्याच गणेश मंडळांना भेटी देऊन त्यांचे सामाजिक कार्य जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बरेच मंडळांना काही वर्ष झालेले आहे गणेशोत्सव मंडळ गणपती उत्सव साजरा करताना बरेच काही वर्ष झालेले आहे. अशा मंडळांना मंडळांच्या मुलाखतीसुद्धा आपण या दहा दिवसाच्या कार्यक्रमामध्ये घेणार आहोत. पहिला दिवस तर आपला गणेश मंडळांच्या भेटी आणि गणपती बाप्पांचे आगमन या विषयावरच राहणार आहे. आणि काही गणेश मंडळांच्या डेकोरेशनच्या संदर्भात आपल्याला अपडेट देणार आहे. त्यानंतर दुसरा, तिसरा आणि चौथा दिवस असे चार दिवस हे आपण बालकांसाठी ठेवलेले आहे, लहान मुलांसाठी ठेवलेले आहे. या चार दिवसामध्ये लहान मुलं काही कारणास्तव मी इथेच लाईव्ह थांबवतो. तुम्हाला पुन्हा मी हा साधारणतः एक तासामध्ये पुन्हा लाईव्ह येऊन संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करतो. काही तांत्रिक कारणामुळं हा हा लाईव्ह इथेच थांबवावा लागतो. धन्यवाद.